चाकरवाडीमधील सप्त्याच्या सांगत्याचा कार्यक्रम पार पडलाय. स्वयंसेवक म्हणून खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी माऊली भक्त काम करत होते. त्यातलेच काही माऊली भक्त आहेत अ, माझ्यासोबत. दादा, अ, पूर्ण माईक हँडलिंग तुम्ही केली आहे. सगळ्यांना अ, शांत राहण्याचा संदेश, गर्दी करू नका, हे सगळ्याला सगळ्या नियोजनाची माहिती तुम्ही देत होतात. काय प्रतिक्रिया कशी अ, या ठिकाणच्या भाविकांना कंट्रोल केलं किंवा काही अ, अडचणी वगैरे निर्माण झाल्या?
लक्षात घ्या, एक तर खऱ्या अर्थाने इथं येणारा भाविक हा माऊली दादावर प्रेम करणार आहे, आदरणीय महादेव तात्यावर प्रेम करणार आहे. त्यामुळं जास्तीचं काय आम्हाला कष्ट झालं नाही. आठ दिवस आम्ही सारखं बोलतो, आवाज थोडा बसला आहे. आता काही जे बाहेरून भाविक भक्त आले ते मिश्रा महाराजाची कथा ऐकायला, तर त्या भक्तांना थोडं समजून सांगणं आम्हाला जड जात होतं. पण जे माऊली दादावरती प्रेम करणारा भाविक आहे, तात्यावरती प्रेम करणारा भाग भाविक आहे, त्या भाविकाचा कसलाही त्रास आम्हाला झाला नाही. उलट आम्हाला आनंद आला. आठ दिवस इथं सेवा करणं म्हणजे खऱ्या अर्थाने पंढरपूरच्या पांडुरंगाची सेवा केल्यासारखं आम्हाला या ठिकाणी समाधान आहे.
एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भाविक येतील, त्याच्यानंतर त्यांच्या वाढण्याची व्यवस्था व्यवस्थित होईल होईल का, स्वयंसेवक येतील का, कारण की अन्न पण मोठ्या प्रमाणामध्ये महाप्रसाद बनवला होता, असे काही म्हणजे प्रश्न होते का निर्माण होत होते?
नाही, एक बघा, सात तारखेला कार्यक्रम झाला, चार तारखेला एक बैठक झाली आमची. तर त्यामध्ये जे संयोजक मंडळी होते, यजमान लोक होते आणि आम्ही यंत्रणा पाहणारे लोक, तर त्या दिवशी आम्ही सांगितलं होतं आम्ही अडीच हजार स्वयंसेवक या ठिकाणी रोज उपस्थित राहू. पण लोकांची संख्या पाहता आम्हाला खरंच प्रश्न पडला होता की अडीच हजार स्वयंसेवकावर तीन चार लाख लोकांचं, पाच लाख लोकांचं कसं नियोजन होणार. पण माऊली दादाची कृपा, आम्ही अडीचच होतो पण किमान दहा हजार लोक मनाने येऊन इथं कष्ट करणारे, झटणारे आम्हाला मिळेल, जे की आमच्या परिचित नव्हते, आम्हाला माहिती नव्हते. फार जिल्ह्याच्या बाहेरच्या काही काही, आज मी सांगाल उदाहरणार्थ लातूरच्या, सोलापूरच्या अशा शंभर शंभर महिलेचे ग्रुप या ठिकाणी आले आणि त्यांनी आठ दिवस सेवा दिली हो. ही फक्त माऊली दादाची कृपा आहे, कुठलाही संकट या ठिकाणी आलं नाही.
दादा, तुम्ही काय सेवा दिली? हलगी वगैरे वाजवले?
हलकी वाजवत जे दिंड्या येत होत्या, रस्त्याने दिंड्या येत्या, त्या दिंड्याची सेवा तुताऱ्या दोन हल हलकी आम्ही इथपर्यंत वाजित आणायचो, परत जायचो. जे यायचे भ भक्त दिंड्यावाले, दिंड्या ते हे घेऊन, दिंड्या पताके घेऊन आम्ही तुताऱ्या दोन हलकी वादक सुरू करून इथपर्यंत आणून सोडायचो.
तर स्वयंसेवक म्हणूनच तुम्ही काम केलं?
सोमक सेवक म्हणूनच काम केलं.
किती वर्षांना सेवा देता?
चाळीस पन्नास वर्षापासून माऊली होते तेव्हा पण सेवा करतो आम्ही.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया आणखीन वेगळे अपडेट्स दाखवणे. ताई, बोलण्याची इच्छा होते, मोठा जनसागर भाविकांचा या ठिकाणी अं, आपल्याला पाहायला मिळाला आहे. नेमकं काय प्रतिक्रिया?
अगदी म्हणजे आता मला तसं वाटतंय हा जो आपण कार्यक्रम पाहिला तर प्रयागराजला प्रयागराजला जायची सुद्धा गरज नाही, एवढा सुंदर कार्यक्रम झालेला आहे. आणि
छोटा कुंभ जो आहे तो चाकरवाडीमध्ये पाहायला मिळाला.
हो, तसाच त्याही पेक्षा सुंदर आणि इतकी सोय सगळ्या व्यवस्थित. त्या दिवशी अचानक चक्रीवादळ आलं, मी भांडे घासायला होती, येताना एक अक्षरशः पुण्याची एक लेडीज होती, ती उडून चालली होती, तर मी पकडलं तिला आणि इकडे येताना या सगळ्या स्वयंसेवकांनी इतकी मदत केली. आणि एवढा पाऊस आलेला असताना सुद्धा पाऊस थांबल्याबरोबर दहा मिनिटात मांडवात सगळेजण अगदी व्यवस्थित बसलेले होते. एवढी सोय कुठेही भेटणार नाही, एवढी सोय आपल्या इथे झालेली आहे.
धन्यवाद. खरं पाहिलं तर अ, बीड जिल्हा हा वेगळ्या चर्चेने परिचित असतो, मात्र बीड जिल्हा हा या प्रतिक येत असलेल्या प्रतिक्रिया भाविकांचा जनसमूह अ, सागर जो आहे तो या ठिकाणी पाहायला मिळाला. मात्र आता बीड जिल्हा हा वारकऱ्यांचा जिल्हा, बीड जिल्हा हा अ, भक्तांचा जिल्हा म्हणून बीड जिल्ह्याची ओळख निर्माण होते का काय? कारण की तीन झालेले नारळी सप्ताह आणि त्यानंतर या चाकरवाडीच्या पावन नगरीमध्ये हा अखंड हरिनाम सप्त्याचा झालेला सांगता हा नेमकं काय संदेश देऊन जातो हे आपल्याला समजलंच असेल. तर आणखीन काही चाकरवाडीमधून वेगळे अपडेट्स आपल्याला पाहायला मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य दुनबिडिया, चाकरवाडी, बीड.